हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा चमचा बघून तुम्ही विचार करत असाल, ही बाई आता चमचा घेऊन काय करते. तर मी विशेष असं काही करत नाही आहे, पण kichentips, lifestyle tips आणि बऱ्याच अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर म्हटलं ही सुद्धा एक टिप तुमच्यासोबत शेअर करावी. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात शेअर करण्यासारख्या असतात, पण त्या खूप किरकोळ असल्यामुळे शेअर करत नाही. पण मी इथून पुढे ठरवलेलं आहे की इथून पुढे कितीही लहानात लहान गोष्ट असली तरी ती तुमच्यासोबत शेअर करायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते. तर लगेच कमेंट करा आणि मला सांगा, मगच आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. अजून एक गोष्ट, आपले खूप छान छान व्हिडिओ अगदी ट्रेंडमध्ये चालू आहेत. वॉशिंग मशीनमध्ये कपडे कसे धुवायचे, त्यानंतर सिल्कच्या साड्या कशा क्लीन करायच्या, ॲल्युमिनियमची भांडी कशी क्लीन करायची, त्यानंतर असे बरेच सारे व्हिडिओ आहेत जे डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांच्या लिंक देत आहे किंवा आय बटनलासुद्धा तुम्हाला दिसतील, ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर बऱ्याचदा काय होतं की आपण अशा नवीन भांडे वगैरे विकत आणतो काहीतरी आणि त्यावरती स्टिकर्स असतात आणि ते स्टिकर आपण काढत नाही, तसेच भांडे घासतो किंवा ते तसेच याला भाजीमध्ये वगैरे वापरले जातात किंवा इतर काही गोष्टी असतील. तर तसं न करता तुम्ही मी जी तुम्हाला एक टिप सांगते त्याने काय होईल माहिती आहे का, हे जे स्टिकर आहे ते अगदी झटपट व्यवस्थित पटकन निघेल पण, आणि त्या भांड्याला म्हणजे काय होतं, स्टिकर जर निघालं नाही तर ते अर्धवट निघतं आणि आपण असं घासून घासून काढतो, त्यामुळे त्या भांड्याला चरे पडतात. छोटं असू दे मोठं असू दे कसंही भांडं असू दे, पण आपलं भांडे म्हणजे बाईचाच जीव की प्राण असतो. हे कुठे दिलं आहे, कुठून घेतलं आहे, कोणी दिलं आहे, आपण कोणाला दिलं आहे, हे बाईच्या सगळं लक्षात असतं. तर मग ती भांडी जपणं हे सुद्धा आपलं काम असतं नाही का. तर ती भांडी व्यवस्थित कशी ठेवावी यामधलीच एक टीप आहे की हे स्टिकर कसं काढावं. तर ते स्टिकर कसं काढावं हे तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता हे स्टिकर काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतील, पण मी रेग्युलरमध्ये एक टीप यूज करते, ती मी तुम्हाला दाखवते आहे. तर सगळ्यात आधी मी चमचा आणि एक चाकू घेतलेला आहे छोटासा. तर सगळ्यात आधी मी इथे गॅस पेटवून घेतलेला आहे. अगदी लो फ्लेमवरती ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती ठेवायचा नाही आहे, नाहीतर भांडे वगैरे काळे होऊ शकतात. तर सगळ्यात आधी मी इथे हा चमचा असा गरम करून घेणार आहे.
अगदी नॉर्मल गरम करायचं आहे, खूप पण गरम करायचं नाही आहे. जास्त फ्लेम ठेवलीत ना तर भांडे खराब होण्याची, काळे होण्याची शक्यता असते. कोणतंही भांडं असू द्या, मी इथे एकदम नॉर्मल गरम करून घेणार आहे. चमचा गरम झाला ना की याच्या खाली जो गम असतो तो आपोआप वितळतो. बघू शकताय तुम्ही, आपोआप वितळतो. ते बघू शकताय, याच्या खाली जो गम असतो तो आपोआप गरम होतो आणि हे जे स्टिकर आहे ते आपोआप निघून येतं. तर बघू शकताय तुम्ही, चमचा अगदी व्यवस्थित ते स्टिकर निघून आलेलं आहे आणि घासल्यानंतर अगदी नीट अँड क्लीन होणार आहे ते, बघू शकता. तर ही टीप किंवा हा हॅक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा व्हिडिओ शेअर करा, कारण अगदी छोटासा व्हिडिओ आहे आणि पटकन शेअर करू शकताय तुम्ही. तर चला तर मग ही टीप तुम्हाला कशी वाटली आहे हे तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. ठीक आहे, चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी टीप घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि माझ्या टिप्स वापरत राहा. Bye bye.